हे बघा, ही आपण ऑलरेडी बनवून ठेवलेली. मित्रांनो, काहीतरी भेटलाय मासा, भेटला भेटला भेटला. नमस्कार मंडळी, मी दीपेश मिठबावकर तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आहे पंधरा ऑगस्ट. तर सर्वांना भारतीयांना पंधरा ऑगस्ट दिनाच्या मंगलमय शुभेच्छा. तर मित्रांनो, आपण आता चाललोय ना देवगडला. आपल्याला मासे लागतात ते आपल्याला घरीला लावायला, ते पण हवेत. तर ते आपल्याला देवगडमध्ये मिळतील सकाळी सकाळी. तर आपण आता जाऊयात देवगडला, सामान घेऊयात, दुपारी येऊयात घरी, पटापट सगळे कामं उरकूयात आणि त्यानंतर जाऊयात समुद्रावर फिशिंगला. आपल्याला तर बघा तिकडे जायचं आहे. आपला जो संगम पॉईंट आहे आपल्या खाडीचा आणि समुद्राचा, त्याच्या आसपास जाऊन आपण आज fishing करूया. तर पटापट भेटूयात आता देवगडमध्ये. चला मित्रांनो, आपण देवगड बाजारात चाललेलो, पण आपल्याला इथे वाटेतच जे आपल्याला पाहिजे ते भेटले.
शंभरचे अर्धे देव.
ते बघा माकुल. तर आपण आहे ना माकुल लावणार आहे आता घरीसाठी, ते घेतोय आपण. ते या दोन मावशी बसल्या आहेत मासे विकायला. बरेच मासे आहेत. आपली पुढची फेरी वाचली आहे. शंभर रुपयाचे घेतले आपण माकुल आहेत, ते आपल्यासाठी भरपूर आहेत दोघांसाठी. मावशी हसतायत. <laughs> बरीचशी मच्छी आहे बघा इथे, एकदम भारी.
एकदम फ्रेश.
पण घरी खाऊ घरी खाऊ नेलं असतं, पण काय घरी करणारा कोण नाही, आमका जाऊन करूचा. ते बघा फ्राउन्स एकदम भारी.
प्लेट पण स्वस्त, पाचशे सहा.
श्रावण महिना चालू आहे ना, म्हणून पाचशे सहा दहा पाचशे दहा घेऊया आपण.
हा
काय घेऊ का आपल्या घरी बघा, तुम्ही काय घेऊया. उद्या खाशील ना,
खावतो बारा बांगड्या दोनशेचे देव,
दोनशे नको देऊ, नको.
शंभरचे देव तीन,
उद्या फ्राय करून खाऊया ना. बरेच भेटले. किती बांगडो?
दोनशेचे सहा, शंभरचे तीन देव.
तीन काय मिठबाव इथे घेऊया. ठीक आहे, चला चला मग आपण आपली मच्छी आपण मिठबाव मध्येच बघूया. चला तर मित्रांनो, आलोय आपण आता समुद्रावर. हे बघा ब्ल्यूला तिकडे उभं गेलंय आणि आपल्याला जायचंय आता ना त्या बाजूला, तिकडे थोडस पुढे तिकडे जायचंय. बघूयात काही भेटतंय का आपल्या हाताला आज. तिकडे पुढे जाऊया, तुम्हाला दाखवतो आपण काय काय सेटअप आणलाय तो. तर आपण आता आलोय जागेवर. तर आपला सेटअप बघा, तुम्हाला सेटअप दाखवतो काय काय. तर आपल्याकडे दोन ऑलरेडी लांबाऱ्या तयार होत आहे. बघा या आपण अगोदर बनवून ठेवलेली जमे तिथे आहे तिकडे.
हे बघा, ही आपण ऑलरेडी बनवून ठेवलेली, म्हणजे मागच्या वर्षीच बनवून ठेवलेली, पण कधी वापर नाही केला. तर आता वापर करूयात, बघूयात काय आहे का आपल्या नशिबात. ही आम्ही सकाळी बाकुल घेतलेली, हे बघा, ती आता पटापट लावतो गरीला, मग आपण लांबारी टाकूया पाण्यात, बघूयात काय आहे आपल्या लांबारीच्या नशिबात. तर आपण घरे आपल्या लांबारीला ना तीन तीन गऱ्या लावल्यात, एक दोन आणि तीन. आणि ही लांबारी आहे ना, मी आमचे पोलीस पाटील आहेत ना त्यांचे काका जयवंत मिठबावकर त्यांच्याकडून बनवून घेतलेली. ते या बाबतीमध्ये खूप भारी आहेत. इथे पण लक्ष द्यावं लागतं, जर इथं लक्ष चुकलं ना घरी डायरेक्ट हातात जाईल आणि हाताचं डायरेक्ट ऑपरेशन. घरी जर एवढी गेली हातात तर ती बाहेर येत नाही, तिला सहजासहजी. आपण घरी आहे ना फेकली आहे समुद्रात, बघूया काय भेटतंय का आपल्याला, काय होतंय का काय. काहीतरी लागलाय. पाकाट, पाकाट, छोटंसं आहे, छोटंसं आहे. हे बघा तिकडे, ते बघा तिकडे. पहिला फिश.
स्टिंगरे इंग्लिश मध्ये बोलतात आमच्या इथे वाघळी किंवा पाकाट. आपल्या या नवीन बनवलेल्या गरीला, जवळपास वर्ष झालेल्या गरीला पहिल्यांदाच टाकल्यावर आपल्याला स्टिंगरे मिळालाय पाकाट. लांब पण राहायचं आहे कारण डेंजर आहे. जसा मासा इतका चांगला दिसतोय प्रेमा तेवढा डेंजर पण आहे. पूत एकदम डेंजर आहे. जर लागलं तर तो भाग पूर्णपणे सांगू शकत नाही, पूर्णपणे सोडून जातो. असा मासा आहे. त्याला अगोदर ज्यूस सोडू द्या, मग त्याचा आपला शेपटा आहे तो आपण त्याला कापून टाका. छान वाटतंय, पहिला मासा कॅच झालाय आपल्याला, एकदम भारी मस्त अनुभव आहे. आपल्याला मित्रांनो मगापासून दोन भेटले आपल्याला पाकाट. तर मगाशी दुसरं जे भेटलं ना तर तेव्हा झालं असं की कॅमेराचा बटनच ऑन नाही झालं. आम्ही शूट केलं पण ते रेकॉर्ड नाही झालं. आणि त्यानंतर आम्ही परत एक जागा बदलली, कारण त्या जागेवर आपल्याला फक्त पाकाट भेटतात. आता दुसऱ्या जागेवर आलोय आणि तुम्हाला दाखवतो इकडे ना पाठीमागे बघाल ना तर तुम्हाला मी जो बोललो आपल्या नदीचा संगम पॉईंट तो बघा इथे मागेच आहे. आता दिसणार नाही तुम्हाला. तिथे मागे ना उंचावर गेला ना तिकडे तर तुम्हाला तिथे पाणी दिसेल. आपल्या नदी इथे जॉईन होते ना, हा इथेच पॉईंट आहे जस्ट, पण उंचामुळे दिसत नाहीये. आणि मी आता आतमध्ये गरी टाकली आहे आपली लांबारी, त्याच्यामुळे तिकडे जाऊ शकत नाहीये. तर थोडा वेळ थांबा, मी तुम्हाला ते पण दाखवतो. पटापट बघूया मासा दुसरा भेटायला पाहिजे आपल्याला, तर भेटला तर तुम्हाला परत दाखवतो. आणि ही नक्की रेकॉर्डिंग चालू ठेवणार यावेळी. भेटूयात मासा लागल्यानंतर. आता थोडा आम्ही ना नाश्ता पण आणलाय, म्हणजे चहा बिस्किट वगैरे आणलेत, पण मासे जे भेटतात आणि ही जी एक्साइटमेंट आहे ना त्यामुळे ते खाणं लांबच राहिलंय आता. तर बघूया काय भेटतोय आपल्याला, मासा भेटतोय की नाही भेटतोय, रिझल्ट बघूया. थोडंसं खाऊया आणि थोडंसं तुम्हाला इथलं आपलं व्ह्यू पण दाखवूया नदीचा. तर भेटूया थोड्या वेळामध्ये आता लगेच. मित्रांनो काहीतरी भेटलाय मासा, भेटला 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 मासा भेटला आपल्याला, काहीतरी भेटलाय, नक्की काहीतरी भेटलंय. खूप हार्ड येतोय, काहीतरी भेटलंय.
खेच खेच.
कुछ तो मिला है, कुछ तो मिला है मित्रांनो. हा शकत नाही.
अरे यार परत पाकाट.
पक्का.
हे बघा, हे मोठे पाकाट. अरे यार हे बघा स्टिंगरे, तिसरी स्टिंगरे आपली. अरे बापरे, ही मोठी आहे, पहिल्यापेक्षा मोठी आहे, पहिल्या दोघांपेक्षा मोठी आहे. आणि तिन्ही मासे आपल्याला आपल्या या लांबरीने मिळाले. बहुतेक मला वाटतं हे आपल्यासाठी लकी आहे. जस्ट टाकली, तुमच्या समोरच बघितलं आणि लगेच आपल्याला स्टिंगरे पण लागली. आपला पहिला दिवस आहे, फर्स्ट टाइम आपण आलोय स्वतःच्या सगळे इक्विपमेंट घेऊन, सगळी साधनं घेऊन. खूप भारी वाटतंय, एकदम मस्तच वाटतंय. म्हणजे सांगू शकत नाही किती आनंद होतोय आता. दहा बारा दहा जवळ दहा महिने झाले घरी बनवून, पण तिचा यूज आज झालाय, वापर आज झालाय. तर पटापट आहे ना हिला ठेवतो, हिचा आपला घरी काढायची आणि परत घरी एक टाकायची आहे. तर आता अजून जरा एनर्जी आली आहे, तर पटापट काढतो हिची घरी. तर थोडा हिचं घरी काढून झालं ना की आपण भेटूया. तर मित्रांनो, तुम्हाला मगाशी मी म्हणालो ना की आपल्या इथे नदीचा संगम पॉईंट आहे, तर तिकडे दाखवू शकलो नाही मगाशी, तुम्ही बघितलात आपण मासा पकडला, त्या गडबडीत राहून गेलं. तर हे बघा, ही आपली नदी आणि ही सरळ पुढे अशी येत येत हे बघा इथे समुद्राला इथे जॉईंट होते बरोबर माझ्या मागे. तर हे तुम्हाला दाखवायचं होतं आणि आज तो दिवस आला, कारण बरेच दिवस झाले इथे येणंच झालं नव्हतं. तर तुम्हाला मागे मी बोललेलो मे महिन्यात की इथे आपण येऊया, पण येणंच झालं नाही. तर आता मासे पकडायच्या उद्देशाने इथे आलो आणि हे पण काम झालं आपलं. हा पॉईंट दाखवायचा, संगम पॉईंट, आणि आपलं मासे पकडायचं पण काम झालं. बघा धम्या इथं पकडतो अजून मासे. आणि तिकडे बरोबर त्या डोंगरावर आहे ना पाठीमागे जो आडवा दिसतोय तिथे आपलं गणपतीदेवीचं मंदिर आहे. तिथे आपण गेलो होतो मे महिन्यामध्ये, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं. तर आता थोडंसं चहा वगैरे पितो, कारण तसंच आहे. आणि आता थोडंसं भूक पण लागले, कारण आम्ही दुपारी अडीच वाजता आलेलो. तर पटापट आता चहा वगैरे पितो. तर हे बघा, आपण येताना चाय आणली होती, म्हटलं संध्याकाळी समुद्रावर पिऊया. चाय सोबत फळं पण आणली होती, ती फळं पण आता खाऊया थोडीफार, कारण बराच वेळ झाला, दुपारपासून आम्ही इथेच आहे. बरं आहे की ऊन नाही आज एवढं. त्यामुळे चाय ओततोय दम्या. <laughs> चाय गरम हा, थर्मस मध्ये आणलेली, गरम आहे की थंड आहे माहिती नाही, वाटतं गरम हा, नॉर्मल आहे, ठीक आहे. बिस्किट पण आणले, म्हणजे पूर्ण तयारी करून आलो होतो आम्ही. जरा चाय पिऊया, वाईट नॉर्मल, चला बरोबर चाय पिऊया. चाय प्यायला या तुम्ही.
हा, ठीक आहे, एक नंबर. ठीक आहे, मस्त वाटलं, मस्त. फोड फोड धम्या चाय पण एक ठीक आहे, साधारण आहे आणि पण मस्त आहे, जरा बरं वाटला पोटाक पण. आणि सोबत आपलं वर्ल्ड फेमस बिस्किट पार्लेचं, पार्लेजी गोल्ड. गोल्ड आम्ही साधं नाही खात, गोल्डच गोल्ड लागतं आम्हाला. आता पडली असेल चाय. हे असं काय करतो ह्याच्यात? हे काय आहे मग? बिस्किट पुडो हातात पकड. पार्लेजी, पार्लेजी जी माने जीनियस. तर थोडा वेळ अजून आपण fishing करूयात, घरी जाऊया परत. हे व्हिडिओ जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतायत, ते पण एडिट करावे लागतील आता, कारण दोन दिवस झाले गावी येऊन. तर ते एक एका येतानाची व्हिडिओ पण अपलोड झाली असेल, तिचं पण काम अजून चालू होतं. ही व्हिडिओ जी शूट करतोय तेव्हा ती आज घरी गेल्यावर होईलच अपलोड, म्हणजे तुम्ही ती बघितली असेल. आता ही व्हिडिओ एक ते दोन दिवसात त्यानंतर अपलोड होईल. कसं आहे ना, इथं जेवण वगैरे सगळं आम्हालाच करावं लागतंय. त्यानंतर थोडीफार कामं पण आहेत, इकडे जा तिकडे जा, त्यामुळे थोडासा वेळ जातोय. पण आता बघूयात, कामं पण होतील, आपलं व्हिडिओचं शूटिंग जे आहे ते पण होईल. तर आपण येऊ इथे परत फिशिंगला, परत म्हणजे भरपूर वेळा येऊया, कारण आम्ही दहा दिवस आहोत इथे. तर बऱ्याचदा आपण इथे फिशिंगला येणार आहे. तर बघूया प्रत्येक दिवशी आपल्याला कुठल्या हातात मासे भेटतायत. आज तर तीन सेमच मासे भेटले, तर असे आता परत थोड्या वेळात ना काहीतरी दुसरे भेटावे. तुला काय वाटतं? माका दोन भेटले आणि एक ती तीच घरी होती, पण ती धम्यान घेतलेली होती आणि त्याच घरीक मासे लागले. तिन्ही मासे त्याच घरीक लागले. पटपट खातो आता आम्ही आणि तुमका परत भेटतो आता घरी टाकताना किंवा घरी टाकल्यावर किंवा मासे भेटल्यावर. तर चला थोड्या वेळामध्ये भेटूयात. कधी लागलाय मासा आपल्याला, बहुतेक बागडच आहे वाटतं, कारण जोर जोर भरपूर लावतोय. हे बघा इकडे ताणतोय मी. आज काय बागाटच आहे नशिबात. छोटाच आहे.
दोन वेळा लावला चौथं पाकाट सेम घरी. आज मन भरून fishing केली, मन भरून fishing झाली एकदम मस्त. आता जस्ट टाकली होती घरी आणि लगेच घरीला मासा लागला. एकच लागतोय बस, एक वेगळा मासा लागू दे, मग आपण घरी जाऊया. बरोबर राहत नाहीये. आज हे बघा आपल्याला ह्या चार स्टिंगरे म्हणजेच वाघळी म्हणजेच पाकाट ह्या आज आपण पकडल्यात, कॅच केल्यात. तर आहे ना पहिल्यांदा ह्या दोन सापडल्या होत्या, त्यानंतर ही तिसरी मोठी कॅच झाली, नंतर ही चौथी आता कॅच झाली. आणि आता बऱ्यापैकी अंधार झालाय आणि आपल्या आयुष्यातला हा पहिला अनुभव होता. तर या अगोदर आपण कधी fishing केली नव्हती, तर खूप छान वाटतंय. म्हणजे पहिल्याच अनुभवामध्ये आपण हे चार मासे ते एकच सारखे आहेत, एकच मासा आहे, पण ते कॅच केले याचा खूप आनंद आहे. आणि आता तुम्ही बघताय पाठीमागे अंधार पण बऱ्यापैकी खूप झालाय, तर आता घरी जाण्याची वेळ आहे. तर हा व्हिडिओ ना मी इथेच थांबवत आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर देखील करा आणि त्याचसोबत बेल आयकॉनला क्लिक देखील करा जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर. आणि याचसारखे तुम्हाला व्हिडिओ आता काही पाहायला मिळतील पुढे. तर पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांनी आनंदात राहा, मजा करा आणि काळजी घ्या.